अंबादास दानवे यांनी उद्धव ठाकरे यांच्या मराठवाडा दौऱ्यावरून सरकारवर घणाघाती टीका केली आहे. शेतकऱ्यांसाठी सरकारने जाहीर केलेलं पॅकेज म्हणजेच दगाबाजी असल्याचं दानवे म्हणाले.
खरं तर हे पॅकेज म्हणजे शेतकऱ्यांशी दगाबाजी, म्हणून आम्ही या कार्यक्रमाला दगाबाज रे अशा पद्धतीनं एक टॅगलाईन दिलेली आहे. कारण सरकार शेतकऱ्याशी दगाबाजी करत आहे. सांगितलं हेक्टरी 18,500 रुपये देऊ, मोठ्या मुश्किलीनं काही ठिकाणी 7,500 8,500 आले, काही लोकांना तर 1000 2,000 पण नाही आले. बागायती ज्याचं क्षेत्र आहे त्याला अजून 1 रुपया आलेला नाही. फळबागा जे आहे त्यांनाही काही आलेलं नाही. ज्याच्या जमिनी खडून गेल्या, वाहून गेल्या त्यालासुद्धा काही आलेलं नाही. पीक विम्याचा तर काही प्रश्नच नाही, पण सरकारने सांगितलं पीक विमा मिळेल, रब्बीसाठी मिळेल. आता रब्बी कधी सुरू होती जरा सांगा. रब्बी तर सुरू झालेलं आहे. रब्बीच्या सगळ्या गोष्टी सुरू झालेल्या असताना अजूनही रब्बीचा जर रुपया मिळत नाही तर मला असं वाटतं सरकार शेतकऱ्यांशी दगाबाजी करत आहे. आणि या अतिवृष्टीच्या बाबतीत सरकारने जाहीर केलेलं पॅकेज हे फसवं आहे, दगाबाजी करणारं आहे. आता हे आम्ही बोलतोय आणि म्हणून हे खरं काय खोटं काय शेतकऱ्याशी संवाद साधून आम्ही करू. शेतकऱ्यांनाच विचारू, ज्या शेतकऱ्यांना भेटला असेल तर त्याचं सरकारचं स्वागत करू आम्ही, पण भेटलं नसेल तर सरकारने शेतकऱ्यांशी दगाबाजी करू नये, शेतकऱ्याची फसवणूक करू नये, ही भूमिका आमची शिवसेनेची राहील. म्हणून उद्धवजी ठाकरे साहेबांचा दौरा पूर्ण मराठवाड्याच्या 8 जिल्ह्यामध्ये परवापासून सुरू होणार.
तर भाजपकडून या दौऱ्याला पिकनिक टूर म्हटल्यावर दानवे यांनी प्रतिउत्तर दिलं की मुंबईत बसून टीका टिप्पणी करण्यापेक्षा आम्ही पारडी गावाच्या पारावर आहोत. ही पिकनिक नाही, शेतकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी आलो आहोत.
मला असं वाटतं मुंबईत बसून टीका टिप्पणी करण्यापेक्षा आम्ही आता इथं आलेलो, हे पारावर आलो आम्ही इथले या पारडी गावचे. इथं पिकनिक आहे का? इथं पिकनिक आहे का? काही इथं पर्यटन स्थळ आहे? इथं जनतेसाठी संवाद, शेतकऱ्यांसाठी संवाद साधायला आम्ही येतो. टीका करणाऱ्यांनी करत राहावं, मला असं वाटतं त्याचं उत्तर देण्याची गरज नाही. फक्त सरकारने पॅकेज दिलं की नाही दिलं याचं उत्तर प्रवीणजीने दिलं असतं तर बरं झालं असतं.
या दरम्यान भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी वोट चोरी प्रकरणावरनं मोठा आरोप केला आहे. ते म्हणालेत की लोकसभेनंतर महाराष्ट्रात 65 लाख मतदार वाढलेत आणि हेच मतदान सगळं विरोधकांच्या खात्यात पडलंय. हा वोट चोरीचा प्रकार आहे.
वोट चोरीचा प्रकार लोकसभेनंतर मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. लोकसभेनंतर विधानसभेपर्यंत या महाराष्ट्रात 65 लाख मतदार वाढलेले आहे आणि ते सगळं मतदान यांना पडलेलं आहे. आम्हाला जे मतदान लोकसभेला पडलं तेच मतदान विधानसभेला पडलं. जे वाढलं मतदान हे जे लोकसभा ते विधानसभेच्या काळात हे मतदान म्हणजे वोट चोरीचा प्रकार होता.
त्यामुळं लोकसभेला जे मतदान पडलं आणि विधानसभेला जे मतदान पडलं याच्यात फरक.
मुस्लिम बहुल मतदारसंघातील उद्धव ठाकरे यांच्या भाषणावरही बावनकुळेंनी प्रतिक्रिया दिली आहे. दुबार मतदान हिंदूचं असो वा मुस्लिमांचं, त्याला जातीवादाचं रूप देऊ नये असं त्यांनी स्पष्ट केलं आहे.
मला असं वाटतं याला मुस्लिम आणि हिंदू याला वाद देण्याची गरज नाही. मूळ मुद्द्यावर आपण बोललं पाहिजे. मूळ मुद्द्यावर आपण बोललं पाहिजे की दुबार मतदार जो जितला असेल, तुम्ही मालेगावचाही काढा ना, आणखी कुठला तुम्ही भिवंडीचा तोही काढा ना, त्यातलंही काढा. आम्ही कोणत्याही शहरातलं स्पेसिफिक आम्ही म्हणत नाही. आमच्याकडे लोकांच्या तक्रारी येतात, ते आम्ही सगळ्या जनतेसमोर मांडतो. असं कुठे आहे का की दुबार मतदान हिंदूंचं असू द्यावं आणि मुसलमानाचं नसावं, किंवा मुसलमानांचं असू द्यावं हिंदूंचं नसावं, असं कोण म्हटलं का? दुबार मतदार कोणाचंही असो याला जातीवादाचं रूप देण्याची गरज नाही. यांचे धंदेच आहे जातीवाद देणं. मूळ आलं ना प्रश्नाचं उत्तर द्यायचं नाही, त्याच्यात जात धर्म आणत बसायचा. आणि म्हणून तुम्ही सुस्पष्टपणे दुबार मतदार तिबार मतदार आहे हे काढा, हे काढण्याची भूमिका घ्या, बाकी कशाला भूमिका घ्या.
वोट जिहाद करताय राज ठाकरे असं म्हणतायत भाजपवाले.
हे भैयांना जिहाद जिहाद दिसतो, लव जिहाद दिसतो, ओट जिहाद दिसतो, कसला जिहाद याच्यामध्ये?
या दरम्यान राज ठाकरे यांच्या वक्तव्यावरूनही शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाली आहे. राज ठाकरे आधी वोट जिहाद बोलत होते, आता त्यांचा सूर बदलला आहे असा सवाल दानवे यांनी केला आहे.
राज ठाकरे तुमची भूमिका घेत होते तेव्हा फार छान वाटत होतं ना, आता राज ठाकरे बोलतात आता वोट जिहादी झाले का ते? आता वोट जिहादी झाले ते? आपण भारतीय जनता पार्टीच्या भूमिका ह्या कुठेही सातत्यानं बदलत असतात. वोट चोरीच्या बाबतीत भारतीय जनता पार्टीचं अनुराग ठाकूर यांनी पत्रकार परिषद घेतली होती, ती खोटी का सांगावं? संजय गायकवाड बुलढाण्याला बोलले, खोटे आहे का सांगावं? परवा राजसाहेब बोलले की जे मतदान कल्याणच्या एका मतदारसंघात आहे ते नरिमन पॉईंट मलबार हिलच्या मतदारसंघात आहे, खोटं आहे का सांगावं? त्याचे खुलासे करा ना, बाकी कशाला हिंदू मुसलमान भिवंडी मालेगाव आणि मुंबई करत बसता.
उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करणाऱ्या गिरीश महाजनांवर दानवे म्हणाले, तुमच्या समर्थक नगरसेवकांनी स्वतःच्या पक्षाच्या आमदाराला मारण्याची सुपारी दिली होती, आधी त्याचा तपास करा मग आमच्यावर टीका करा.
आता गिरीश महाजनाची अवकात आहे का उद्धव साहेबांवर टीका करायची? गिरीश महाजनाच्या एका सपोर्ट करणाऱ्या माजी नगरसेवकानं भारतीय जनता पार्टीच्याच एका आमदाराला मारण्याची सुपारी दिली नाशिकची. जरा तुम्हाला मी बातमी देतोय की गिरीश महाजनाचा समर्थन करणारा एक माजी नगरसेवक नाशिकचा यांनी भारतीय जनता पार्टीचेच एक आमदार, मला दोघांचे नाव माहिती आहे, मी सांगत नाही, ते तुम्ही शोधा, या दोघा यांची सुपारी गिरीश महाजन ज्याचं समर्थन करतात अशा एका माजी नगरसेवकांनी दिली. याची माहिती राज्याचे गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री यांना आहेत. मला असं वाटतं गिरीश महाजनांनी आधी याचा तपास करावा, कोण हा नगरसेवक, यांनी काय ही सुपारी दिली होती, त्याच्यावर कारवाई करावी आणि नंतर आमच्यावर टीका करावी.
बार काउन्सिलने ॲडव्होकेट असीम सरोदे यांची सनद रद्द केली असली तरी दानवे म्हणालेत, निकाल देऊनही काही होणार नाही, कारण राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्ष दोघांनीही संविधानाचा अवमान केला आहे. आणि शेवटी बालाजी कल्याणकर व संजय शिरसाट यांच्या वक्तव्यावर दानवे म्हणाले, गद्दारी केली ते मान्य करा, आत्म्याचा आवाज शेवटी प्रत्येकाला ऐकू येतो.
मला असं वाटतं हा निकाल नाही लागलेला, एक कोणती तरी आपला जो
विवेकानंद घाटगे अध्यक्ष होते.
आपली जी काउन्सिल आहे, बार काउन्सिल, याची कोणती समिती होती, यांनी हा निकाल दिला आहे. मला असं वाटतं यांनी निकाल देऊन काही होणार नाही. राज्यपालावर टीका करू नये का? राज्यपाल छत्रपती शिवरायांचा अवमान करतात. राज्यपालांनी 12 आमदार निवडायचा निकालाला विलंब केला तर बोलू नये का राज्यपालांना? राज्य विधानसभा अध्यक्ष सुप्रीम कोर्टाचा ऐकत नाही म्हणून बोलू नये का? बोलले. असीम सरोदेच्या मागे जनता उभा राहील. मला असं वाटतं आपल्या मनाचं आत्म्याचं आवाज थोडा का होत नाही तेव्हाच त्यांना ऐकू आला, परंतु शेवटी गद्दारी तर केली ना. बालाजी कल्याणकर असो की संजय शिरसाट असो, शेवटी गद्दारच आहे ते लोक. ज्या शिवसेनेने बालाजी कल्याणकर याची क्षमता, आम्ही दुसरा शब्द नाही उच्चारत, काय आहे बालाजी कल्याणकरांना स्वतः माहिती. तसं असताना शिवसेनेमुळं ते आमदार झाले आणि मला वाटतं असं झाल्यानंतर त्या माणसाचा आत्मा त्याला सांगतच असेल की आपण चूक करतोय, असंच त्यांना वाटलं असावं, म्हणून ते संजय शिरसाट किंवा बालाजी कल्याणकर बोलले असावे.